बातमी आहे मराठा आरक्षण संदर्भातील वीस जानेवारीला जरांगे पाटील चालत मुंबईकडे कूच करणार आहेत सव्वीस तारखे जरांगे पाटील लाखो मराठ्यांसह मुंबईत पोहोचतील आणि मुंबईकरांना त्रास झाला तरी आम्ही त्यांचेच भाऊ आहेत क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही नाकारले नाही पण हे आरक्षण टिकणार असलं पाहिजे असं देखील म्हणत जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे ते बी त्याचं एक दुःख नाही हे गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतं गोरगरीब मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात ना दिले पाहिजे आपल्याने त्यांनी बसलं पाहिजे जर त्यांच्या नोंदी नसत्या तर आपण त्यांना आरक्षणात नसते उद्योग पण त्यांच्या नोंदी आहेत कायदेशीर आणि कायद्याशीर आपण आत येऊन देत नाहीत म्हटलं दादागिरी झाली मग सामान्यांना वाटतं सोबत येत आणि त्यांना वाटतं मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांनी किती फडफड करू दे आरक्षणच घेतवाले त्याची काळजीच नाही तू किती वळवळ करणारा ते आता त्याला ना कागद खायला लावलेत तिथून पुढं ते काळजीच करू नका म्हणून तुझी आणि त्याला आता महत्त्व द्यायचं उद्यापासून आम्हाला बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आहे वीस जानेवारीला तुम्ही घोषणा केलेली आहे जायची म्हणजे टायमिंग तुम्ही साधलाय का बरोबर नाही नाही असं काय नाही मी पण हिंदू आहे ना आम्ही संस्कृतीला मानतो तेव्हा आनंदाचा दिवस परंतु आंदोलन आधीच आहे आंदोलन आधीपासून सुरू आहे लगातार सुरू आहे आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढा आहे त्याचा याचा काय संबंध नाही अर्थारती आजी बात नाही त्याचा याचा काय संबंध ते आनंदाचा दिवस आहे ती वेगळा विषय आरक्षणाचा वेगळा विषय हे आमच्या भविष्याची लढाई आणि हे आम्ही लढणार आहे कलचे सभानंतर तुम्हाला